मागील 2 महिन्यापूर्वी कोराडी औष्णिक वीज केंद्रातनं बदली होऊन आलेले मुख्य अभियंता विजय राठोड यांच्या नियोजनबद्ध कार्यशैलीमुळे सतत 1000 मेगावॅटच्या वर विक्रमी वीज उत्पादन होत आहे. विशेष खापरखेडा वीज केंद्रामध्ये 210 मेगावॅट क्षमतेचे 4 संच आणि 500 मेगावॅट क्षमतेचा एक संच आहे. यातील संच क्रमांक 1 आणि 2 हे 34 वर्ष जुने आहेत, तर संच क्रमांक 3 आणि 4 हे 30 वर्ष जुने आहेत. खापरखेडा वीज केंद्रानं केलेल्या या उल्लेखनीय कामगिरीबद्दल कंपनीचे आणि मुख्य अभियंता विजय राठोड, वरिष्ठ अधिकारी, अभियंते, तंत्रज्ञ आणि टीमसह खापरखेडा औष्णिक वीज केंद्राचे सर्वत्र कौतुक होत आहे.
आणि जसं मी सांगितलं की सध्या आमचं 85% PLFने आम्ही चाललो आहोत, पण आमचं 90%चं टार्गेट आहे आणि ते नक्कीच आम्ही या सगळ्यांच्या मदतीने, जसं सांगितलं की कंत्राटदार असतील, कंत्राटी कामगार असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही हे अचीव्ह करणार, याच्यात आम्हाला काही शंका नाही. यामध्ये शिस्तीचा एक भाग होता, पण तो तेवढा हे नसावा, पण बरेचसे काही जे इश्यूज होते, म्हणजे जसं टेक्निकल इश्यूज होते किंवा काही बाकीचे स्पेअर्स वगैरेचे काही डिलिव्हरी पिरियडमुळे त्यानंतर उशिरा येत होते आणि आमचं थोडंसं एक ओव्हरऑल 2 नंबरचं म्हणा किंवा 3 नंबरचं, हे जवळपास दोन्ही युनिटचं 3-3 वर्ष झाले यांचं ओव्हरऑल झालेलं नाही आहे. तर त्यासाठी आपण हे प्रयत्न करून आपण 3 नंबरला तर आता 170पर्यंत आपण लोड घेतो आहे, त्याचं ओव्हरऑल आपण जुलै ऑगस्टमध्ये घेणार आहेत. पण 2 नंबरचं आपण 123 जे मेगावॅट सध्या घेतोय त्याचं 180 असं टार्गेट आहे. आणि हे सगळं हे करताना काही आपण म्हणजे बाकी जे NTPCचे काही एक्सपर्ट्स आहेत त्यांचं पण आपण मदत घेतलेली आहे. आमचं जे हायर मॅनेजमेंट आहे त्यांनी पण खूप सपोर्ट आम्हाला केलेला आहे आणि त्या सगळ्या सपोर्टच्या माध्यमातून आणि इथल्या लोकल जे काही आहेत आपले कार्य म्हणजे कामगार असतील, कंत्राटदार असतील, आमचे एम्प्लॉईज असतील, यांनी जे कॉन्ट्रीब्युशन दिलं. परंतु हे नुसतं जनरेशनचं टार्गेट आमच्या डोक्यात नाही आहे. हे जनरेशनचं टार्गेट करताना आपण जे आजूबाजूला परिसरामध्ये आपले सगळे लोक राहतात त्यांच्यासाठी व जे एन्व्हायरमेंट फ्रेंडली आपण म्हणू, म्हणजे वातावरण प्रदूषित होऊन नये याची काळजी पण आम्हाला घ्यायची आहे. मी आल्याबरोबर जवळपास 3 महिन्यामध्ये हे डस्ट फ्री आपण करायचा जो उद्दिष्ट आहे ते आम्ही बरेचसे ऑर्डर केलेले आहेत आणि जवळपास 2 महिने झाले त्याचं चिमणीचं पण जो धूर आहे काही आम्ही ॲक्शन घेतल्यामुळे बराचसा कमी झालेला आपल्याला दिसेल. त्यानंतर जे काही डस्ट वगैरेचे सप्रेशन किंवा एक्स्ट्रॅक्शनच्या काही सिस्टम आहे त्याची ऑर्डर आम्ही करतो आहे. त्याच्याने जवळपास जे आम्ही टार्गेट दिलं होतं त्या टार्गेटमध्ये किंवा थोडं 10-15 दिवस इकडे तिकडे आम्ही ते नक्की पूर्ण करू. आणि हे नुसतं जनरेशन न करता इथल्या सगळ्यांनाच याचा म्हणजे एक फायदा पण होईल आणि सगळ्यांना एक आनंदाचं वातावरण इथे तयार होईल खापरखेड्यामध्ये, याची मला शाश्वती आहे. कारण काय असतं की प्रत्येक पॉवर स्टेशनचे चॅलेंजेस बाहेरच्या कंडिशन थोड्या वेगळ्या असतात. भुसावळची वेगळी होती, कोराडीची वेगळी होती, खापरखेड्याची थोडीशी अजून वेगळी आहे. पण लोकांसोबत आमचं जे काही हे आहे इंटरॅक्शन आम्हाला करून आम्हाला पुढे जायचं आहे. मी आल्यानंतर आपण पाहत असाल की मला पिऊन पण भेटू शकतात, म्हणजे असं नाही की बा पिऊन प्रोटोकॉल कुठे तेवढे आपण पाळलेले नाहीत, कारण हे टीमचं वर्क आहे आणि तिथून प्रत्येकाच्या समस्या सोबत समजून त्यांचे सोल्युशन घेऊन आणि जी काही आमची ॲडमिनिस्ट्रेटिव्ह पद्धत आहे ती पारदर्शी आम्ही ठेवण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे आणि 100% आम्ही याच्यामध्ये पारदर्शी राहू. जे सरकारी कंपन्यांमध्ये असायला पाहिजे ते सगळं आम्ही प्रयत्न करू आणि ते 100% आम्ही यशस्वी होऊ. आता म्हणजे जवळपास 2 नंबरमध्ये आता 120चा आमचं सध्या लोड चालू आहे, पण कमीत कमी 180 म्हणजे 60 मेगावॅटनी याच्यामध्ये भर पडणार आहे ओव्हरऑल नंतर, म्हणजे at the end of January. आणि त्यानंतर जवळपास 60 मेगावॅट जर हे पडलं तर कमीत कमी 1200 हे टार्गेट आमचं राहील. तर त्याच्यानंतर मिनिमम आम्ही 1200चं टार्गेट ठेवलं आहे. त्याच्यानंतर 1250 काही वेळेकरता जरी आलं तरी पण आम्ही प्रयत्न करू की कमीत कमी 1200 म्हणजे जवळपास 90% PLF आपण देऊ. कसं होतं की इथे काही लॉसेस आपले 210ला थोडेसे परफॉर्मन्स तेवढा चांगला नसल्यामुळे झालेले होते. त्यात CMD साहेबांचं ते म्हणणं होतं की हे लॉसेस कमी व्हायला पाहिजे आणि याच्यासाठी आपण प्रयत्न करायला पाहिजे. तर त्यांच्या यासोबतच म्हणजे जे काही एक ॲड्रेस इथे केला होता सगळ्या इंजिनियर्सना आणि बाकी टीमला, त्यामध्ये त्यांनी हे पण सांगितलं होतं, पण ॲट the same time त्यांनी आम्हाला पाठिंबा पण तेवढाच दिलेला आहे आणि सपोर्ट मिळाल्यामुळेच आम्ही हे अचीव्ह करू शकलो असं म्हणायला हरकत नाही.
प्रतिनिधी विनोद गोडबोले, खापरखेडा, Nagpur, NTV news Marathi.